Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. मायणी रस्त्यावर तलवार हल्ल्याची घटना समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. विट्यातील आयुब तांबोळी आणि अमित जाधव यांच्यावर तलवार हल्ला झालाय. गाडी आडवी मारल्याच्या कारणावरून हा हल्ला झाल्याचे बोलले जात आहे. हे हल्लेखोर पलूस येथील असल्याची माहिती जखमींच्या नातेवाईकांकडून सांगण्यात येते. जखमी दोघांवर विट्यातील ओमश्री रुग्णालयात उपचार सुरू झालेत. मायणी रस्त्यावर झालेल्या वादावादीतून तलवार हल्ल्याची घटना समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. विट्यातील आयुब दिलावर तांबोळी आणि अमित प्रभाकर जाधव यांच्यावर हा तलवार हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यात अयुब तांबोळी आणि अमित जाधव हे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शनी दिलेली माहिती अशी की, पलूस येथील चार चाकीतून आलेल्या चार पैलवान आणि विट्यातील अयुब तांबोळी, अमित जाधव यांच्यात मायणी रस्त्यावर असणाऱ्या कनक स्टील समोर गाडी आडवी मारण्याच्या विषयावरून जोरदार वादावादी झाली. यानंतर पुढे पवई टेकावरील जीवन प्रबोधनी महाविद्यालयासमोर वाद मिटवण्यासाठी विट्यातील शेकडो तरुण गोळा झाले. यानंतर या वादावादीचे रूपांतर जोरदार मारामारीत झाले. यावेळी पलूस येथील अज्ञात चार जणांनी गाडीतील तलवार बाहेर काढून विरोधी गटावर हल्ला सुरू केला. या हल्ल्यात अयुब तांबोळी आणि अमित जाधव हे जखमी झाले. यानंतर या चारही आरोपींनी घटनास्थळावरून पलायन केले.
या हल्लेखोरांमध्ये पलूस येथील चार पैलवान असल्याची माहिती घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर विटा पोलिसांनी घटनेची माहिती घेऊन तात्काळ हल्लेखोरांचा तपास सुरू केला आहे. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.